VEER MAHARASHTRA NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी पूजा. औसा तालुक्यातील मौजे मासुर्डी या गावातील नवतरुण गणेश मंडळाची राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे लातूर जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी यांच्या शुभहस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. त्यानंतर मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने भरत सूर्यवंशी यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी विधानसभा अध्यक्ष यशवंत भोसले, युवक तालुका कार्याध्यक्ष वसीम बोपले, मासुर्डी गावचे माजी सरपंच नानासाहेब बर्डे, सर्जेराव आळणे, राहुल आळणे, अमर पाटील, नवतरुण गणेश मंडळाचे अध्यक्ष अविनाश अंधारे, महेश लोखंडे, गणेश गरड, विनायक शेळके, आकाश राऊत, बालाजी शिंदे, सचिन कागे, गजानन यादव, ओमशंकर घोडके, रतन पाटील, बुवासाहेब पाटील, नेताजी पिंपरी तसेच गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
VEER MAHARASHTRA NEWS चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.